आज आपण छान अशी बटाटा आणि भेंडीची झणझणीत भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अजिबात चिकट न होणारी बटाटा भेंडी आज आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली आहे. कापताना मात्र काही भेंड्या ज्या आहेत ना त्या एकदम छोट्या होत्या, छोट्या आकाराच्या छान कोवळ्या भेंड्या, म्हणून मी त्या अख्ख्याच ठेवलेल्या आहेत. आणि काही ज्या थोड्या मोठ्या होत्या त्यांना दोन दोन भागामध्ये कट केले आहेत, म्हणजे दोन तुकडे केले एका भेंडीचे. आणि तीन बटाटे मीडियम आकाराचे त्याच्यावरची साल काढून स्वच्छ धुवून आणि अशा पद्धतीने भेंडीच्याच आकाराचे लांब लांब कापून घेतलेले आहेत. जसे आपण बटाट्याचे काप करतो तशा पद्धतीने लांब लांब आकारामध्ये भेंडीच्याच आकाराचे बटाटेही कट करून घेतले आहेत, म्हणजे दोन्ही एकाच वेळेला छान शिजतात. आता आवडीप्रमाणे तेल टाकायचं. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं एक चमचा तेल जास्त टाकायचं ह्या भाजीला, म्हणजे ही भाजी जी आहे ना ती चिकट होत नाही, छान कोरडी होते आणि मस्त पण लागते. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं फुलून आल्यानंतर एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की मग हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या थोड्या कमी तिखट आहेत म्हणून इतक्या टाकलेल्या आहेत, त्या पण लांबच कट करून घेतल्या आणि त्याच आकाराच्या भेंडी आणि बटाट्याच्या आकाराच्या, म्हणजे लहान मुलांना पण काढायला सोप्या जातात. छान मस्त थोडीशी तिखट बनवायची ही भाजी, मग छान लागते चवीला. छान हिरव्या मिरच्या पण मस्त तेलामध्ये परतवून घेतल्या. नंतर आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा लसूणची पेस्ट टाकलेली आहे. नंतर हिंग टाकायचं आहे चिमूटभर, परतवून घेऊ पुन्हा एकदा. आणि आता अगदी पाव चमचा हळद टाकायची आहे. लसूणचा चांगला कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा लसूण. आणि कच्चापणा गेल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, त्या अगोदर ना थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. जर असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालेल. ओलं नारळ जर घातलं ना भाजीमध्ये खूप छान लागतं. तर याचा किस क आहे माझ्याकडे, तोच किस मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तो पण परतवून घेऊ, म्हणजे छान कुरकुरीत अशी चव येते भा भाजी भाजी खाताना. तर खोबरं टाकलेलं आहे, नंतर पाव चमचा हळद टाकली, नंतर लाल मिरची पावडर टाकली एक चमचा. आणि जर खोबरं नसेल तर मग तुम्ही सगळी पूर्ण भाजी तयार झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं कूट टाकू शकता, पण सगळ्यात शेवटी टाकायचं भाजी शिजल्यानंतर. आता हळद आणि लाल मिरची पावडर पर परतवून घेतल्यानंतर बटाट्याचे काप टाकायचे अगोदर सगळ्यात प्रथम, आणि ते थोडे परतवून घ्यायचे मिनिटभर तेलामध्ये, म्हणजे बटाटे लवकर शिजतात असं केल्यामुळे. अगोदर भेंडी नाही घालायची, अगोदर बटाटे घालायचे आणि परतवून घ्यायचे. कढीपत्ता टाकायची विसरली होती मी, दहा पंधरा कढीपत्त्याची पानं टाकायची, म्हणजे छान स्वाद येतो भाजीला. आता थोडे परतवून घेऊ आपण बटाटे आणि चवीनुसार बटाट्यांना लागेल तितकं मीठ टाकू, बाकीचं भेंडी टाकल्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. तर थोडं मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा परतवून घेऊ.
आता हे या ठिकाणी छान असे बटाटे परतवून घेतले मिनिटभर. आता आपण जी भेंडी आहे आपली ती टाकायची आहे आणि भेंडी मस्त फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यापूर्वी भेंडीला लागेल तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. अगोदर पण आपण टाकलं होतं बटाट्यांमध्ये. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया साहित्य. अख्खी भेंडी असल्यामुळे भेंडी चिकट होत नाही, छान कोरडी भेंडी तयार होते. आणि चिकट झा हो झाली नाही तर भेंडीची भाजी खायला पण मजा येते आणि चांगलं वाटतं. तर अशी कोवळी भेंडी जर भेटली तर अखंडच ठेवायची, खूप मोठी असेल तर त्याचे दोन तुकडे करायचे. आता ही भाजी आपण ना थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. एक वाफ द्यायची म्हणजे मस्त बटाटे आणि भेंडी छान नरम होते. झाकून ठेवली तरीसुद्धा ही भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर परतवून घेतली, मिक्स करून घेतल्यानंतर एक झाकण झाकून पाच मिनिट आपण अगदी मंद गॅसवर वाफवून घ्यायची आहे आणि मग मधून मधून चेक करायची, एक दोन वेळेला मिक्स करून घ्यायची, खालीवर करून घेऊ आता. आणि पुन्हा आणखीन एकदा वाफ काढायची आहे. दुसऱ्या वाफेमध्ये भेंडी छान शिजते. आता मिक्स करून घेतली. आता पुन्हा एकदा झाकण झाकून पुन्हा एक वाफ काढून घेणार आहोत. दुसऱ्यांदा वाफ काढून घेतल्यानंतर भेंडी पूर्णपणे छान शिजली आहे आणि बटाटे पण शिजलेले आहेत. आता गॅस थोडासा मीडियम करायचा आणि ही भाजी थोडा मीडियम गॅसवर एक मिनिटभर परतवून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला ओलसरपणा जो असेल तर तो कमी होऊन जातो आणि छान कोरडी भेंडी तयार होते. बघा मस्त या ठिकाणी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. बटाटा भेंडीची अशी छान लज्जतदार आणि झणझणीत भाजी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही शेवटी शेवटी शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता.